Welcome to Marathi Style Corner and Vlogs.
नमस्कार मंडळी, आज आपण उज्जैनचे राजा Mahakal मंदिराची आणि आजूबाजूच्या इतर देवस्थानांची सफर करणार आहोत. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग येण्यासाठी जवळचे रेल्वे स्टेशन उज्जैनचेच आहे किंवा आपण इंदोरवरून देखील बसने या ठिकाणी पोहोचू शकतो. उज्जैनला येण्यासाठी प्रत्येक शहराच्या मुख्य रेल्वे स्टेशनपासून डायरेक्ट ट्रेन अवेलेबल आहेत. क्षिप्रा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले उज्जैनचे राजा महाकालेश्वर मंदिरात दर्शन झाल्यानंतर आपण कोणकोणत्या जागेवर फिरू शकतो आणि उज्जैनमध्ये राहण्यासाठी आणि खाण्यासाठीची काय काय सुविधा आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. Mahakal दर्शनाच्या आधी सर्व भक्तगण क्षिप्रा नदीमध्ये स्नान करून महाकालेश्वराची यात्रा सुरू करतात. महाकालेश्वर मंदिरात निःशुल्क भस्म आरतीमध्ये जायचे असेल तर भारत माता मंदिराजवळच्या काउंटरजवळ एक फॉर्म भरून भस्म आरतीमध्ये सहभागी होता येते. भस्म आरतीची वेळ सकाळी 4 ते 6 अशी आहे. या ठिकाणी जल अभिषेक देखील करण्यात येतो. जल अभिषेकाची वेळ सकाळी 8 वाजून 12 वाजेपर्यंतची असते. गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यासाठी पर पर्सन 750 रुपये आपल्याला तिकीट काढावे लागते. भारत माता मंदिराजवळच्या काउंटरजवळ हे तिकीट आपल्याला मिळून जाते. परंतु श्रावण महिन्यामध्ये गर्भगृहामध्ये 2 महिने प्रवेश बंद असतो, त्यामुळे आपल्याला बाहेरूनच महाकालचे दर्शन घ्यावे लागते. भस्म आरतीनंतर देवाचा खूप सुंदर असा शृंगार करण्यात येतो. मंदिरामध्ये दर्शन बारीने दर्शन घेण्यासाठी आपल्याला 5 ते 6 तास लागतात. पण जर आपल्याला VIP pass काढून मंदिरामध्ये दर्शन घ्यायचे असेल तर मंदिराच्या बाहेरील बाजूस असलेल्या बडा गणेशजी मंदिराजवळ 250 रुपये पर पर्सन असे तिकीट देऊन आपण VIP दर्शन घेऊ शकतो, जे की 1 ते 1.5 तासामध्ये होऊन जाते. संध्याकाळच्या वेळी मंदिर अतिशय सुंदर रोषणाईने अगदी खुलून गेलेले पाहायला मिळते.
मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला भरपूर वेगवेगळी मंदिरे पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये Mahakal लोक म्हणजेच मंदिराचे कॉरिडॉर देखील पाहायला मिळते. तर आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या बाहेर असलेल्या बडा गणेशजी मंदिरामध्ये. या ठिकाणी गणपती बाप्पांची खूप भव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपण आलेलो आहोत विक्रमादित्य तिला या ठिकाणी. उज्जैनमधील पहिले शक्तिपीठ असलेले हरसिद्धी माता मंदिराच्या समोरच हे स्थळ आहे, ज्या ठिकाणी विक्रमादित्यांची भव्य प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. आता आपण आलेलो आहोत हरसिद्धी माता मंदिरामध्ये. हे मंदिर Mahakal मंदिरापासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे आणि या मंदिरामध्ये होणारी संध्याकाळची आरती पाहण्यासाठी भरपूर भक्तगण या ठिकाणी गर्दी करतात. मंदिरात 5 वाजल्यापासूनच आरतीची तयारी सुरू झालेली असते. या ठिकाणी भक्तगण दीपस्तंभांवरती चढून दीप प्रज्वलित करताना आपल्याला पाहायला मिळतात. येथील आरती ही संध्याकाळी 7 वाजता असते. हरसिद्धी मातेचे दर्शन घेतल्यानंतर उज्जैनमधील Mahakal मंदिरानंतर सगळ्यात महत्त्वाचे मंदिर असलेले कालभैरवनाथ मंदिर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. महाकालेश्वरच्या दर्शनानंतर कालभैरवनाथांचे दर्शन देखील घ्यावेच लागते, नाहीतर उज्जैनची यात्रा अपूर्णच मानली जाते. Ujjain नगरीतून 9 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. क्षिप्रा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या भैरवांचा स्कंदपुराण अवंतिका खंडाच्या 64व्या अध्यायात भैरव तीर्थाचे वर्णन केलेले आढळते.
Mahakal Ujjain चे राजा आहेत तर भैरवनाथ त्यांचे सेनापती आहेत, अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. भैरवनाथ मंदिराच्या परिसरातच हा दीपस्तंभ आहे, जिथे भक्तगण आपल्या मनोकामनेसाठी सिक्के चिटकवताना आपल्याला दिसून येतात. आता आपण आलेलो आहोत Ujjain मधील दुसरे शक्तिपीठ असलेले माता गडकालिका मंदिरामध्ये. सांगितलं जातं की याच ठिकाणी माता सतीच्या शरीराचे काही अंश पडले होते, म्हणून हे शक्तिपीठ म्हणून नावारूपास आले. या मंदिराची स्थापना महाभारत काळामध्ये झाली होती आणि सम्राट हर्षवर्धन यांनी या मंदिराचे पुनर्निर्माण केले होते. गढकालिका मातेचे दर्शन घेतल्यानंतर आपण आलेलो आहोत ते राजा भरतारी गुफा या ठिकाणी. ही गुफा गडकालिका मंदिरापासून अगदी 10 मिनिटांच्या अंतरावरती आहे. इथे असं सांगितलं जातं की 2500 वर्षांपूर्वी गुरु गोरखनाथ यांनी या ठिकाणी तपस्या केली होती आणि त्यानंतर राजा भरतारीजींनी देखील 12 वर्षांपर्यंत इथेच तपश्चर्या केली होती आणि या गुफेतूनच चारधाम यात्रेसाठी देखील रस्ता आहे. या ठिकाणी 2 गुफा आहेत. पहिली गुफा ही राजा भरतारीजींची तपस्याभूमी आहे, तर दुसरी गुफा ही राजा गोपीचंद यांची तपस्याभूमी आहे. भरतारी गुफेपासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे ते म्हणजे श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी गौशाळा देखील आहे, जिथे आपण गायींसाठी चारा देखील घेऊन जाऊ शकतो. या ठिकाणी 600 वर्षांपेक्षाही आधीचे वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आत्ता आपण आलेलो आहोत ते पवित्र अशा क्षिप्रा नदीच्या रामघाटावरती, ज्या ठिकाणी दररोज संध्याकाळी क्षिप्रा नदीची आरती केली जाते. Ujjain नगरीत जो कोणी येतो तो श्री रामघाटावरती अवश्य जातोच, कारण श्री रामघाटाजवळून पवित्र क्षिप्रा नदी वाहते आणि क्षिप्रा नदीच्या किनाऱ्यावर खूप सारी प्राचीन मंदिरे देखील आहेत. या जागेवर सर्व दोष पूजा देखील केली जाते आणि पवित्र असे क्षिप्रा नदीचे स्नान करण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी गर्दी करतात. Ujjain मध्ये राहण्यासाठी भारत माता मंदिराजवळच श्री महाकालेश्वर भक्त निवास आहे. इथे आपल्याला 1300 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंतच्या रूम्स मिळू शकतात किंवा आपण प्रायव्हेट रूम देखील करू शकतो, जी की 600 रुपयांपासून पुढे मिळून जाते.
त्यानंतर आता आपण आलेलो आहोत Ujjain मधील प्रसिद्ध अशा भारत माता मंदिराकडे. भारत माता मंदिराच्या बाहेरील बाजूस अखंड भारताचा हा नकाशा अतिशय लक्ष वेधणारा आहे. श्री राम घाटावरती या ठिकाणी आपण बोटिंग देखील करू शकतो. बोटीतून आपल्याला क्षिप्रा नदीची छोटीशी परिक्रमा घडते. बोटिंगमध्ये बसण्यासाठी प्रत्येक व्यक्तीस 30 रुपये आकारले जातात. त्यानंतर संपूर्ण Ujjain फिरण्यासाठी आपण रिक्षा देखील बुक करू शकतो. रिक्षासाठी प्रत्येकी 500 ते 600 रुपये आकारले जातात. हरसिद्धी माता मंदिरापासून अगदी 4 किलोमीटर अंतरावरती असलेल्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात आत्ता आपण आलेलो आहोत. हे आश्रम भगवान श्रीकृष्णांचे गुरुकुल आहे. याच ठिकाणी कृष्ण आणि सुदामा यांनी शिक्षण घेतले होते. इथे श्रीकृष्णांनी शिकलेल्या 14 विद्या खूप छान प्रकारे आपण पाहू शकतो. मंदिर परिसरात कुंड आणि काही मंदिरे देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचे मंदिर म्हणजेच मंगलनाथ मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहोत. या ठिकाणी व्यक्तींचे मंगळदोष दूर करण्यासाठी पूजा केली जाते. Ujjain च्या मुख्य बाजारपेठेमध्ये आपल्याला भरपूर सारे हॉटेल्स लागतात, ज्या ठिकाणी आपण पोटभर जेवण देखील करू शकतो. आणि आता आपण पाहतोय ते Mahakal लोक, Ujjain च्या महाकालेश्वर मंदिराचे मुख्य आकर्षण असलेले Mahakal कॉरिडॉर. हे Mahakal लोक दिवसा जितके सुंदर दिसते त्यापेक्षाही जास्त सुंदर ते संध्याकाळच्या लाइटिंगमध्ये दिसते. संध्याकाळी 6 नंतर या ठिकाणी रोषणाई केली जाते. तर मंडळी, अशा प्रकारे Ujjain मधील संपूर्ण महत्त्वाची मंदिरे मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.